नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
आज आपल्या येथे श्री शिवाजी कदम, राहणार अकोली, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथून काही शेतकरी आलेले आहेत ऊस बेचण्यासाठी. तर त्यांना त्या ऊसाबद्दल ते थोडंसं मनोगत व्यक्त करायचं आहे.
हा, ऊस नंबर एकचा. हे जाडी वगैरे चांगली आहे, कांडे बी चांगली आहे. 9 महिन्याचा ऊस आहे. याला एक खातर याला दशी काहीच नाही आणि नंतर पुन्हा याला डुकर खात नाही, पण हे कमी पाण्यात येतं आहे. आता हे खरबड रान आहे तरी बी याच्यामध्ये चांगलं आलं आहे, मजबूतीकरण चांगलं आहे आणि वाढ बी छान आहे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे आता एक तर याला क्रॉसिंग 265 आणि 1208 आहे, त्याच्यामुळे ऊस एकदम उत्तम आहे. वाढायलाही चांगला आहे, नंबर एकची वाढ आहे, कांडे बी जास्त सुटलेले आहे त्याला आणि डोळा बी एक चांगला आहे, खराब डोळा नाही कोणता, काही काही नाही, असा ऊस आहे. ऊसाची म्हणजे कमी दिवसामध्ये जाडी बी चांगली झाली आहे आणि वाढ बी चांगली झाली आहे. कमी पाण्यामध्ये बी दम काढते, जास्त पाणी नाही झालं तरी काही अडचण नाही. एखाद्या वेळेस पाण्याची जास्त टंचाई वाटली तरी बी ऊस चांगला येऊ येते समजा. कमी पाण्याला दम धरते, खताला बी समजा कमी धरते खत, एवढी काही आवश्यकता याला नाही दुसऱ्या पिकासारखी अशी. आणि एक आहे ते वैशिष्ट्य म्हणजे डुकर खात नाही याला, हे एक चांगलं आहे. त्यातल्या ते पुन्हा रसवंतीला बी चालते ऊस नंबर एक.
आता हे 9 महिन्याचा प्लॉट आहे, तुम्हाला कसं वाटायला समजा 9 महिन्याचा प्लॉट?
नाही, प्लॉट पाहिला मी इकडे चांगला आहे, एकदम एकदम सुपर आहे.
आम्हाला नंबर एक वाटायला.
असा ऊस बी आज पहिली बारच पाहिला आम्ही समजा. रोपाचं बेणं बी असन किंवा हे कांद्याचं असन तरी छान आहे, कोठ्या डोळा त्रास नाही. पुन्हा याच्यामध्ये काय म्हणतात ते हे नाही आपलं कावसार तयार होत नाही ऊसाची जात, म्हणजे याच्यामध्ये एकदम क्लिअर आहे. कलर बी चांगला आहे, कांद्याची लांबी चांगली आहे, जाडी चांगली आहे, सगळं एकदम उत्तम आहे.
कांड्याची लांब काय?